आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
अंगणवाडीवरती केली दगडफेक. सांगली जिल्हा आटपाडी तालुका घरणिकी गावातील चिमाई माळ अंगणवाडी केंद्र क्रमांक पस्तीस वरती विकृत मानसिकतेच्या इसमाकडून दगडफेक करून खिडकीच्या काचा फोडण्याचा प्रकार समोर आलाय. मागील आठवड्यात शनिवार रविवार असे दोन दिवस सलग सुट्टी असल्याकारणाने याचे औचित्य साधून अज्ञात इसमाकडून या इमारतीवरती दगडफेक करण्यात आली व यामध्ये या अंगणवाडीच्या खिडक्यांच्या काचा तसेच अंगणवाडीतील मुलांना खाऊ बनवला जातो त्या ठिकाणच्या काही काचा फोडून नुकसान करण्यात आले आहे. ही बाब अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असणाऱ्या वर्षा रावसाहेब माने हिच्या निदर्शनास सोमवारी दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी आल्यावर या सेविकेने तात्काळ आटपाडी पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन या घडलेल्या विषयाबाबत आटपाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे एकोणीस दोन हजार पंचवीस भादविस न्यायसंहिता कलम तीनशे चोवीस ऑब्लिक चार प्रमाणे एका अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. एका अंगणवाडीवरती अशा विकृत बुद्धीच्या माणसांकडून याआधीही असे प्रकार तीन ते चार वेळा घडले आहेत. तसेच या अंगणवाडीच्या आवारामध्ये अघोरी प्रकारचे कृत्यही केले जाते. जिथे आपण मुलांना सक्षम होण्यासाठी, सज्ञान होण्यासाठी पाठवतो, त्याच विद्येच्या आवारामध्ये असे अनधिकृत प्रकार घडत असतील तर ही बाब धक्कादायक आहे. बघूयात नेमका काय प्रकार घडलाय. Star one news वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
मॅडम, या ठिकाणी जो प्रकार घडला, चिमाईमाळ गाव घरणिकी आणि या घरणिकीमध्ये अंगणवाडी केंद्र क्रमांक पस्तीस या ठिकाणी आहे आणि या अंगणवाडीमध्ये जो प्रकार या निमित्तानं आणि ही जी घटना घडलेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. अत्यंत आता गावामध्ये संताप, आक्रोश, रोष उसळलेला आहे, उद्रेक उसळलेला आहे. लहान लहान मुलावरती अन्याय होतो. आज अंगणवाडी अंगणवाडी म्हटलं की चौ चार वर्षाचं पाच वर्षाचा मुलगा त्यामध्ये असतो आणि त्यामध्ये हे घडलेलं आहे. आणि आज मुलांनी ह्या अंगणवाडीमध्ये यायचं की नाही किंवा पालकांनी मुलांना पाठवायचं की नाही असा हा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आज या अंगणवाडी मॅडम आहेत, ह्या मॅडम आपली मनोगत, आपले इथं जे काय घडले, परिस्थिती काय घडले ही सांगतील. सांगा मॅडम.
सोमवारी मी अ, शाळेवर आलेले होते. दरवाजा उघडून बघितला, सगळ्या वर्गामध्ये काचा काचा झालेल्या होत्या. परत मी किचनमध्ये गेले, बघते तर गॅसवर सगळ्या काचा. तीच काच एखादी पाईपला लागली असती तर गॅस लीक झाला असता किंवा कुठं काय होऊन काहीतरी अनर्थ प्रकार, म्हणजे कसं तरी हँडल केलं मी ते. आमच्या सी डी पी ओ साहेबांना मी फोटो पाठवले. त्यांनी परत WhatsAppवर मला कॉल केला, म्हटले की तुम्ही तात्काळ पोलीस कंप्लेंट करा. कारण की आधी पण माझ्यासोबत असं घडलेलं आहे. मी तीन चार वर्ष झालं इथं काम करते. दरवेळेला कोणीतरी येतंय, दगड मारून काचा फोडून जाते, कोंबडं कापलेलं असतंय, दारूच्या बाटल्या टाकलेल्या असते. त्या अक्षरशः मुलांनी शाळेत येऊ नये ह्यासाठी हा प्रकार केलेला असतोय. आणि शिवाय पाण्याची सोय नाही इथं. मोटर चालू केलेली असली की आम्ही मोजून तीन चार दिवस पाण्याचं सुख घेतोय. नाहीतर मुलं माझी दोन दोन बाटल्या घरनं पाणी आणतात. त्यांनी शाळेचं सामान शाळेत आणायचं का प्यायला पाण्याची ओझ घेऊन यायचं सांगा बरं.
याविषयी
शाळेमध्ये आम्ही खाऊ करतोय तर त्या आता खाऊच्या पोत्यांमध्ये सगळ्या काचाचे छोटे छोटे कण उडून गेलेले आहेत. अक्षरशः आम- आम्ही नाके नऊ झालो. अक्षर दोन तास झाला आम्ही त्या काचा साफ करतोय.
ही कधी घडलेला आहे मॅडम प्रकार?
सोमवारी, म्हणजे सोमवारी मी शाळेत आल्यावर, मग ते कधी घडले ते काय आयडिया नाही.
नाही, सोमवारी तुमच्या निदर्शनात आलंय ते.
हा, सोमवारी माझ्या निदर्शनास आलं.
तुम्ही आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं याविषयी?
हो हो, कळवलं.
त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया आली याच्यावरती?
अ, मी ऑफिसला गेलते आमच्या, परत तिथं माझ्यासोबत आमच्या सुपरवायझर मॅडम आलेल्या होत्या. आम्ही त्यां- अ, त्यांच्यासोबत मी पोलीस अ, स्टेशन आटपाडी इथं गेलेली होती. आणि अ, मग त्यांनी अ, माझी अ, गुन्हा दाखल करून घेतला की नोंद दि- घेतली आणि आम्हाला एन सी प्रिंट करून दिलेला. आणि त्याच्यानंतर त्यांनी
आपल्या शिक्षक शिक्षक अधिकाऱ्याकडून काय याच्यावरती काय गट विकास अधिकाऱ्याकडनं काय मिळालं काय?
बघा, ही एन सी केलेली प्रिंट आहे.
मॅडम, गट गट विकास अधिकाऱ्याकडनं याच्यावरती काही कारवाई अं, केली का? याची पूर्तता केली का तुम्ही जे काही तक्रार केलेली आहे, कंप्लेंट केलेलं?
नाही, आम्ही आमच्या साहेबांपर्यंतच गेलेलो, त्यांना सांगितलेलं होतं आणि अ, त्यांनी सुपरवायझर मॅडमला आमच्या सांगितलं.
बरं, मग त्याच्यानंतर कोणालाच काही कळवलेलं नाही?
नाही नाही, त्याच्यानंतर नाही. ते आता उद्या येणार आहेत, गुरुवारी ते व्हिजिट करणार आहेत माझ्या अंगणवाडीला.
गट याविषयी गट विकास अधिकाऱ्यांना कल्पना झालेली आहे का?
नाही.
अजून त्यांना कल्पना नाही.
नाही, आमच्या अ, अधिकाऱ्यांना माहिती आहे.
बरं, किती वेळा असा प्रकार घडलेला आहे तुमच्या या?
अ, तरी प्रत्येक दोन महिन्यातून राऊंड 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 होतोय. अक्षरशः आता शेवटची चांगली खिडकी होती ती सुद्धा फुटली गेलेली आहे. आता पावसाळा ऋतू चालू आहे, चारही बाजूने कोणत्याही दिशेने पाऊस आला तर ती अंगणवाडी भिजली जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ती अंगणवाडी आहे आता सध्याला. इतकं चांगलं बांधकाम असून सुद्धा मुलं तिथं व्यवस्थित नाही आहेत आता बसण्यासारखी.
किती मुलांचा समावेश आहे या अंगणवाडीमध्ये?
सात अंगणवाडीतली मुलं आहेत नुसतं सर. हाताच्या बोटावर मोजण्या एवढी मुलं आहेत ती. सगळा पालक वर्ग छान आहे, प्रत्येकाचा चांगला प्रतिसाद आहे. कोणी माझ्या शब्दाच्या पलीकडे जात नाही. मॅडम तुम्ही काय म्हणाल ते, सगळ्यांचा चांगला सपोर्ट आहे मला. मग माझं घर असल्यासारखी ही शाळा आणि ते पा- पालक वर्ग आहे ती माझं कुटुंबातले सदस्य असल्यासारखी आहे. आम्ही सगळे एवढे गोळ्या राहतोय, मग का कुणाला माझा त्रास होतोय का? तो होत असला तरी सांगावं ना. माझं काम आवडत नसेल तर ते सांगावं. का आमच्या मुलांचा त्रास होतोय? मुलांनी शिकायचं नाही का इथं? बघितलं तर एवढी छोटी संख्या आहे आणि एवढा त्रा ताप देत असतील तर आम्ही शिकवताना कसं शिकवणार आहे सांगा मग?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी घरणिकी घरणिकीमध्ये शाळा अंगणवाडी क्रमांक केंद्र क्रमांक पस्तीस घरणिकी चिमाईचा माळ या ठिकाणी माणसाची रा राहणारी वस्ती कमी आहे आणि ह्या ज्या आजूबाजूला ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांसाठी ही अंगणवाडी या ठिकाणी सुरू केलेली आहे. मग आज गावचा गाव गावानं चांगला प्रतिसाद दिलेला आहे, शासनाचा चांगला प्रतिसाद आहे आणि या ठिकाणी पाण्याची मोटर सुद्धा आहे. सर्व सुखसोयी असताना ही आनंदामध्ये अंगणवाडी शिक्षण चालू होतं आणि या ठिकाणी काही समाजकंटकांनी, हल्लेखोरांनी त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर ह्या शाळा बंद पाडण्याचा कट कारस्थान रचलेला आहे. आज या ठिकाणी तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी पार्ट्या केल्या जातात, या ठिकाणी दारूच्या बाटल्या आहेत, या ठिकाणी झाडाला, इथं झाड आहे शाळेमध्ये, त्या झाडाला भावल्या, तिथं लिंब, म्हणजे हा काय अनुचित प्रकार आहे. म्हणजे आज ते या मॅडमनी काय केलेलं आहे, ते कोंबड्याचे काय इथं काय रक्त वगैरे पाडतात, ते त्यांना एवढं त्यांना सूद नसते का काय, त्यांचे काय झाले, काय मानसिकता, त्या मुलांना भीती निर्माण झालेली आहे. त्या मॅडमना भीती निर्माण, सगळ्यांना शिक्षकांनी काय करायचं, मुलं शाळेत घालायचे का नाही आणि ह्या मुलांनी शाळेमध्ये यायचं का नाही, हा मोठा गंभीर प्रश्न सांगली जिल्ह्यामध्ये, आटपाडी तालुक्यामध्ये आणि घरणिकी गावामध्ये चिमाईचा माळ या ठिकाणी घडलेला आहे. आणि ह्या गोष्टीचा सर्वप्रथम मी सुनील भाऊ तोरणे, समाजसेवक, कोलार समाजाचा अध्यक्ष घरणिकी, तसेच Republican Party of India Athawale Sangli जिल्हा अध्यक्ष कलाकार संघटना या नात्यानं जाहीर जाहीर तीव्र असा निषेध करतो. आणि माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की हे प्रकार जे आहेत हे प्रकार थांबले पाहिजेत. त्यासाठी ह्या शाळेला सीसीटीव्ही नाहीत, सीसीटीव्ही सुद्धा दिले पाहिजेत. त्याशिवाय ह्या गाव गुंड असतील किंवा काय समाजकंटक असतील किंवा हल्लेखोर असतील त्यांच्यावरती आळा बसणार नाही. आज पाण्याची मोटर आहे तर ती पाण्याची मोटर सुद्धा येऊन बिघडवतात. हा काय प्रकार चालू आहे? हा काय या मुलांनी काय केलंय कुणाचं? आणि मुलं तर मोजण्या बोटाच्या मोजण्या एवढीच मुलं आहेत, तर त्या मुलांना शिक्षण द्या म्हणतोय.
आपले स बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, व शिक्षणाची पहिली पायरी ही अंगणवाडी आहे. मग अंगणवाडी जर असा प्रकार घडत असेल तर काय करायचं आम्ही? आज पालक सुद्धा पालक सुद्धा दहशतीखाली आहेत, आज या मॅडम सुद्धा दहशतीखाली आहेत. काय प्रकार चालू आहे हा शासनानं? आणि घटना झाली ही चार पाच दिवस झाला, अंदाजे अंदाजे घटना झालेल्या चार पाच दिवस झालं आणि ह्या मॅडमनी जाऊन तिथं स्वतः तिथं तक्रार केली आहे. पण त्या शासनाचा, पोलीस प्रशासनाचा सुद्धा जाहीर निषेध आहे, कारण त्या शासनाचा एक सुद्धा माणूस, साधा एक हवालदार सुद्धा या घटनास्थळी येऊन भेट देऊन गेला नाही किंवा पाहणी केली नाही. आज तुम्ही आतमध्ये अंगणवाडीमध्ये इतकं अस्ताव्यस्त चित्र निर्माण झालेलं आहे. त्या मुलांचं जेवण आहे, त्या जेवणामध्ये पोषक आहारामध्ये काचा पडले आहेत आणि हे एकदा दोनदा नसून हे तीन ते चार वेळा, काही वेळा असा प्रकार घडत आले घडत आलेला आहे. तर आता आम्ही गप बसणार नाही. शासनानं जर इकडं नाही लक्ष दिलं तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्व ग्रामस्थ घरणिकी यांच्या वतीनं रस्त्यावर उतरून पंचायत समितीवर आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाही, हा मी कडक इशारा देतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.